ऍक्सेस डेव्हलपमेंट सर्व्हिसेस संस्थेचा महिला सक्षमीकरणासाठी उद्योजकता प्रकल्प अॅमेझॉनच्या सहकार्याने ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात राबविला जात आहे. या प्रकल्पाचा हेतू महिला उद्योजकांच्या विद्यमान व्यवसायांना अधिक विकसित करणे आणि नवीन महिला उद्योजकांना त्यांच्या उद्योजकीय प्रवासात क्षमता वाढ आणि बाजारपेठेत सामील होण्यासाठी समर्थन देणे यावर लक्ष केंद्रित करतो. सध्या संस्था देशातील चौदा राज्यांमध्ये महिला, आदिवासी, अल्पसंख्याक, लहान आणि सीमांत शेतकरी यासारख्या संवेदनशील समुदायांच्या चार लाख दहा हजार कुटुंबावर प्रभाव पाडण्यासाठी विविध कार्यक्रम राबवत आहे. ऍक्सेस डेव्हलपमेंट सर्व्हिसेस संस्थेचा स्टेकहोल्डर त्रैमासिक सभा व मार्गदर्शन शिबिर सापे गावात आयोजित केलं होतं. या कार्यक्रमाचे आयोजन ऍक्सेसचे डेव्हलपमेंट ऑफिसर राम कांबळे, रितेश मिश्रम यांनी केले. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती सापेगावचे सरपंच श्रीमती रीना सुतार, माजी सरपंच गोरख सुतार, पोलीस पाटील ललिता सुतार, ग्राम संघटना अध्यक्ष विद्या मा मागे, माविम सहाय्यक जिल्हा समन्वय वर्षा पाटील, ब्लॉक मिशन मॅनेजर एम भिवंडी पंढरी बाल्ला, व्यवस्थापक भरारी सी एम आर सी केंद्र विद्या गायकवाड, व्यवस्थापक उत्कर्ष सी एम आर सी केंद्र पडघा गायत्री विषय. त्याचबरोबर शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या. ज्या महिला प्रशिक्षण घेऊन उद्योग करत आहेत त्यांनी त्यांचे अनुभव व्यक्त केले.
हा प्रकल्प जवळपास सात आठ महिन्यापासून आपण भिवंडीच्या काही गावामध्ये राबवतो. सापे गावामध्ये आपण भरपूर काम केलेले आहे महिलांमध्ये. आणि या प्रकल्पाची तीन उद्दिष्टे आहेत. याचं पहिलं उद्दिष्ट आहे म्हणजे महिलांना सक्षम करणे. शहरी व ग्रामीण भागातील कमी उत्पन्न असलेल्या महिलांमध्ये जनजागृती आणि नॉलेज बिल्डिंगद्वारे त्यांची कॅपॅसिटी बिल्डिंग करणे हे पहिलं उद्दिष्ट आहे. दुसरं उद्दिष्ट असं आहे प्रकल्पाचं की शहरी व ग्रामीण भागातील महिलांना आमच्या एक उद्यमिनी क्लबच्या माध्यमातून एकत्रित आणून त्यांना संघटित करणे, त्यांना त्या गटाच्या माध्यमातून शिकवण्यासाठी उद्यमिनी क्लब आपण तयार केलेला आहे. त्याच्या माध्यमातून आपण मंथली सेशन घेऊन त्यांना शिकवतो. आणि तिसरं या प्रकल्पाचं उद्दिष्ट असं आहे महिलांना सक्षम करणे. महिलांना सक्षम करणे म्हणजे काय, महिलांना बाजारपेठेशी स्वतः त्या गेल्या पाहिजे, त्या स्वतः. त्याच्यानंतर आपण ऐंशी टक्के महिलांना डिजिटल साक्षर करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आणि सापे गावामध्ये, आमने गावामध्ये आपले बरेच सेशन होतात.
महिलांसाठी सक्षमीकरण करण्यासाठी केले बुद्धिजीवी म्हणजे एक महिलांची लीडर जी महिलांना चांगला उका उपक्रम पोचवते. अति तसं आमच्या गावामध्ये सुरेखा गायकवाड आहे, ती चांगल्या पद्धतीने महिलांशी संपर्कात आहे आणि हे उपक्रम ती चांगल्या पद्धतीने राबवते. ॲक्सेस डेव्हलपरचा जो उद्देश आहे, आता तुम्ही मगाशी सांगितलं आहे की लोकेशन लोकेशनचा फायदा काय होतोय, एखादी महिला संकटात असेल, तिच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल, ती तिच्या मिस्टरला, तिच्या भावाला कोणाला तरी लोकेशन पाठवेल आणि त्या लोकेशनच्या आधारावे तिची म्हणजे एखाद्या संकटातून ती मुक्त होईल, तिला मदत भेटेल. अशा चांगल्या पद्धतीने उपक्रम आहेत आणि आम्ही ॲक्सेस डेव्हलपरचे आभार मानतो का महिलांसाठी एक चांगला उपक्रम तुम्ही राबवता. धन्यवाद.
आता इथे मी राम सरांच्या तोंडातून थोडं ऐकलं का ते जे करतात, मला वाटतंय माहीम आणि अमेझॉन, ॲक्सेस अमेझॉनचं एकच उद्देश आहे आणि म्हणजे एकच काम पण आपण सांगितलं तरी एकच काम आहे. आपण पण महिला सक्षमीकरणावरतीच काम करतोय आणि अमेझॉन पण महिला सक्षमीकरणावरतीच काम करतोय. फक्त काय आहे, थोडंसं आपण मांडणी वेगळी केलेली आहे. आपण R F, C I F वगैरे स्टार्टअप वगैरे तो आपण देतोय आणि त्याचबरोबर आपण काय करतोय, उद्योजका महिला पण घडवतोय आणि त्यांचा पण तोच उद्देश आहे. म्हणजे काय, वेगवेगळ्या माध्यमातून छोटे छोटे काय व्यवसाय तयार करायचे आणि महिलांना थोडं नॉलेज द्यायचं.
आपल्याकडे काही योजना आहेत. आता ह्या योजना काही आज आलेल्या नाही आहेत, बऱ्याच योजना आहेत. तर त्या एका एका योजनेचा आपण एक एक विभागापैकी एक एक दोन दोन योजना बघूया, जेणेकरून त्याचा आपल्याला लाभ होईल. म्हणजे काय, ह्या सगळ्या योजनेचा पात्र उमेदवारांनी जर लाभ घेतला तर येणाऱ्या ज्या काही नैसर्गिक आपत्ती त्यापासून थोडं तरी आपल्याला वाचता येईल. त्यामुळे आपण थोड्या योजना बघूयात. याचा उद्देश काय आहे, तर समाजातील दुर्बल घटकांना आर्थिक सहाय्य करणे. मग याच्यामध्ये लाभार्थी कोण असेल तर विधवा महिला, दिव्यांग, दुर्धर आजार आणि पीडित, परित्यक्ता, देवदासी, अत्याचार, त्यानंतर कुटुंब प्रमुखाच्या पत्नीस पस्तीस वर्षावरील अविवाहित निराधार स्त्री, दुर्बल निराधार घटक. म्हणजे हे सगळे दुर्बल घटक आहे, या सगळ्यांसाठी ही योजना आहे. आवश्यक कागदपत्र काय पाहिजे, तर बघा इथे कागदपत्र आपण लिहिलेले आहेत, तुम्हाला हे नाही होत, मी वाचून सांगते. विहित नमुन्यातील अर्ज असतो, म्हणजे कुठल्याही योजनेचा एक अर्ज असतो, फॉर्मॅटेड फॉर्मॅट असतो. त्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला सगळी माहिती लिहून द्यायला लागते. त्याच्यामध्ये मग काय पाहिजे, तर वयाचा दाखला, किमान अठरा वर्षाखालील, अठरा अठरा ते पासष्ट वर्षापेक्षा कमी वय नस अठरापेक्षा कमी वय नसावं पालकांचं, किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा तो रहिवासी असावा. विधवा महिला अर्जदाराकरिता पतीचा मृत्यूचा दाखला तो आवश्यक आहे या योजनेसाठी. तसंच अनाथ दाखला असेल तर, म्हणजे ज्या ज्याप्रमाणे आपण या योजना काही योजना सांगणार आहे त्या सगळ्या योजनेचा अर्ज हा तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्र प्रत्येक तालुक्याला ते असतं आणि तिथे तो करायचा असतो.
गेली पंचवीस वर्ष आम्ही ह्या कार्यक्षेत्रात काम करतोय. कार्यक्षेत्रात काम करत असताना आमचे जे बचत गट आहेत किंवा बचत गटातील महिला आहेत तर त्या शंभर टक्के गटामध्ये आलेल्या आहेत. म्हणजे किमान ऐंशी नव्वद टक्के आमचं सॅच्युरेशन झालेलं आहे. चॅलेंजेस जर बघितलं तर आम्ही सुरुवातीला आमचा जो मेन उद्देश होता, महिला आर्थिक विकास महामंडळाचा मेन उद्देश आहे महिलांचा सर्वांगीण विकास. जर महिलांचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर फक्त बचत, फक्त अंतर्गत कर्ज, बँक कर्ज हे देऊन उपयोगाचं नाही आहे. तर ती महिला सक्षम झाली पाहिजे. तिला सर्व गोष्टी म्हणजे फक्त पैसा हातात आला तर तो कसा वापरला पाहिजे, त्याचा योग्य वापर कसा केला पाहिजे, तो कुठे गुंतवला पाहिजे, आर्थिक व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी महिलांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आणि आज मी ॲक्सेसच्या रामसरांच्या इथे अभि एक आभार मानते की आमचा जो उद्देश आहे आम्ही तर करतोयच, त्याचबरोबर आज ॲक्सेससुद्धा आमच्याबरोबर आमच्या महिलांसाठी तितक्याच तत्परतेने काम करते.
की माविमच्या माध्यमातून माविमचा एक प्लस पॉईंट आहे की दशसूत्रीवर जे काम होतं त्याच्यामध्ये नऊ पॉईंट जे आहेत, नऊ सूत्र, त्यावर काम महिलांचं झालेलंच आहे. म्हणजे पाच पहिले सूत्र असतील ते आर्थिक व्यवहाराशी निगडीत असतील किंवा नंतरचं जे असेल त्यामध्ये महिलांनी काम केलेलं आहे. पण जो दहावं सूत्र आहे शाश्वत उपजीविका, आणि माविमचा पण तेच उद-, तोच उद्देश आहे याच्यामध्ये की महिलांना गरिबीतून वर आणणं, म्हणजे दारिद्र्य निर्मूलन करणं, त्यांना उपजीविकेची साधनं निर्माण करणं, त्यांना बाजारपेठ निर्माण करून देणं. पण हे करत असताना आपण जे ट्रेनिंग देतो नॉन फॉर्मवर देतो, बरोबर? म्हणजे फास्ट फूड असेल किंवा टेलरिंगचं असेल किंवा अजून काय असेल, ज्वेलरी मेकिंग असेल, आपण नॉन फॉर्मवर ट्रेनिंग देतो. जर आमच्या सत्तर टक्के महिला दोन्ही सी एम एस सीच्या शेतीवर आधारित आहेत तर मला असं वाटतंय सेंद्रिय पद्धतीने शेती लागवड असेल किंवा आर सी टीशी मी ज्यावेळेस बोलले मॅडम तर त्यांच्या निवडक बॅचेस असतात, तर त्याच बॅचेस त्यांच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये घ्यावे लागतात. तर त्यांनी शहापूरमध्ये जर चार बॅचचं नियोजन असेल तर शहापूरमध्ये दोन, भिवंडीमध्ये दोन, आणि आम्हाला जर भरारी आणि उत्कर्षाला जर घ्यायच्या असेल तर मला असं वाटतं त्या ॲक्सेसच्या माध्यमातून झाल्या तर बऱ्या होतील.
ॲक्सेसने आम्हाला पंधरा दिवस आधी ट्रेनिंग दिली, त्याच्यानंतर पंधरा दिवस आम्हाला आरीवर्क क्लासेस दिले आणि आता ॲक्सेसद्वारे आम्ही म्हणजे आरीवर्क क्लास घेतला, ब्लाऊज कशी भरायची, आणि ते आम्हाला टेलरिंग क्लासेससुद्धा देणार आहेत. का तर महिला म्हणजे ब्लाऊज भरतील पण ती शिवायला कुठे जातील, त्याच्यामुळे आम्हाला टेलरिंग क्लास भेटला की ब्लाऊज भरून आम्ही शिवू शकतो आणि पुढे आमचा व्यवसाय वाढवू शकतो.
आणि भाजीपाला व्यवसाय करायचा आहे मला, त्याच्यासाठी मला तुमची गरज आहे. बस.
धन्यवाद, धन्यवाद.
मी बचत गटात आहे आणि मला असं सांगायचं आहे की आमच्या बचत गटातल्या ज्या महिला आहेत त्यांना पिकिंग पॅकिंगचं काम पाहिजे, तर आम्हाला ॲक्सेसकडून एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
खरोखरच बुद्धिमानी दिदीचं काम करायला आवड वाटतेच, पण माझ्या महिलांकडे मोबाईल पहिल्यापासूनच आहे, असं नाही की आता सध्या वापरतात. ते मोबाईलचं त्यांना सगळं ज्ञान आहे, पण त्यांना मेन उद्योग करणार, ते उद्योग कसं कुठे पोचवायचं याची त्यांना माहिती नव्हती. आणि एक्सेस संस्थेच्या जेव्हा आमच्याकडे अश्विनी मॅडम आल्या, मग त्यांच्या आम्ही मिटिंग लावायला लागली. मग त्यांना गुगल पे कसा ओपन करायचा, बुद्धिमानी दिदी ॲप कसं ओपन करायचा, लोकेशन कसं पाठवायचं हे शिकवण्यात आलं. आणि माझ्या महिला आता खरोखरच गुगल पे ओपन केलेला आहे. आणि खरंच एक्सेस बेकरची जी माझी सखी गटाची महिला आहे ती खरोखरच ऑनलाईन आपले केक विकत आहे. आणि खरोखरच मला अभिमान वाटतो का माझ्या गावातून अशा उद्योजक महिला जर बाहेर पडल्या तर मला खरोखरच खूप अभिमान वाटेल.
सपनाताई शेलार, वाशेरे गाव. वापर करून पैसे भरारी सी एम आरचे सेंटर.
हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला, अशा महिलांचे सर्वप्रथम आभार. आणि या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून सर्व जे मान्यवर उपस्थित राहिले त्यांच्या ॲक्सेस अमेझॉनच्या मार्फत आभार, धन्यवाद.